नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगाम 2025 या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि आता शेतकऱ्यांना शेतातील मालाकरता पाणी देण्याकरता वॉटर मोटार पंपची या ठिकाणी आवश्यकता आहे. तर हा वॉटर पंप आपण maha dbt पोर्टलवर 50% अनुदानावर या ठिकाणी ऑनलाईन नोंदणी करून प्रथम येणार्‍यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आपली जर निवड झाली तर या ठिकाणी आपण हा पंप या ठिकाणी घेऊ शकतो. तर शेतकऱ्यांनो, maha dbt पोर्टलवर याची ऑनलाईन नोंदणी कशी करायची या संदर्भातली माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या. सर्च या ऑप्शनमध्ये maha dbt maharashtra.government.in ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर या एक सूचना या ठिकाणी आहे, ती सूचना स्क्रोल करून सर्वात खाली या ठिकाणी या आणि ओके या बटनावरती क्लिक करा. परत या प्रकारचे पेज तुमच्यासमोर येईल. आता या ठिकाणी परत स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी या. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खाली आल्यानंतर लॉग इन हे पेज तुमच्यासमोर असेल. या ठिकाणी अर्जदार येथे लॉग इन करा. याखाली तीन ऑप्शन आहे, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट आणि आधार आधारित लॉग इन. यापैकी आपल्याला वैयक्तिक शेतकरी हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे आणि खाली शेतकरी ID प्रविष्ट करा, म्हणजे तुमचा फार्मर ID number या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP पाठवा यावरती क्लिक करायचा आहे. या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, OTP यशस्वीरित्या शेतकरी IDशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. ओके यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर आलेला OTP OTP बॉक्समध्ये प्रविष्ट करा आणि OTP तपासा यावरती क्लिक करा. या प्रकारचे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, वरच्या मोबाईलच्या उजव्या बाजूला वरच्या कोपऱ्यावर तीन डॉट आहे, त्यावरती क्लिक करा आणि तुमचे पेज डेस्कटॉप साईट हे करून घ्या. या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी सिंचन साधने व सुविधा या समोरील बाबी निवडा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुमचा तालुका, तुमचे गाव, तुमचा फार्मर ID number या ठिकाणी आलेला आहे. मुख्य घटक यावरती क्लिक करा आणि सिंचन साधने आणि सुविधा यावरती क्लिक करा. त्यानंतर बाब यावरती क्लिक करा आणि याच्यामध्ये पंपसेट, इंजिन, मोटार या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा. त्यानंतरच्या रकान्यामध्ये तुमचा सर्वे नंबर, गट नंबर या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर उपघटक या खालील रकान्यामध्ये क्लिक करा आणि याच्यामध्ये इलेक्ट्रिक सिंचन पंप 10 HP पर्यंत किमान 4 स्टार रेट असलेल्या ISI BEE सह या समोरील रकान्यामध्ये क्लिक करा.
त्यानंतर या ठिकाणी सूचना खाली दिलेली आहे, ती वाचून घ्या आणि त्या समोरील रकान्यामध्ये टिक करा. त्यानंतर सर्वात खाली डाव्या बाजूला जतन करा या रकान्यावरती क्लिक करा. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? निवडायचे असेल तर यस करा, नसेल तर नो यावरती क्लिक करा. परत आपण या ठिकाणी पूर्वीच्या पेजवर आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आता आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडून झाल्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करावे. तर अर्ज सादर करा यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी एक मेसेज आलेला आहे, आपण आपल्या पसंतीच्या सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबीचा समावेश करावयाचा असल्यास मेनूवर जा या बटनावर क्लिक करा, अन्यथा अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. तुम्हाला जर अजून बाबी निवडायच्या असेल तर मेनूवर जाऊन तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता आपण या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करूया. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर येईल. तुमचा तालुका या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. त्यासमोर पहा हे बटन आहे, यावरती क्लिक करा. पहा यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या प्रकारचे पेज या ठिकाणी ओपन होईल. आता या ठिकाणी तुमचा तालुका, गाव आणि तुम्ही निवडलेले सिंचन साधने व सुविधा तसेच घटक तपशील, बाब आणि पहा या ठिकाणी ही माहिती या ठिकाणी आलेली आहे. त्याखाली एक सूचना आहे, या सर्व अटी व शर्ती मला या ठिकाणी मान्य आहे. त्या समोरील रकान्यामध्ये टिक करा आणि या ठिकाणी अर्ज सादर करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी सक्सेस देय यशस्वी असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. ओके यावरती क्लिक करा. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही प्रथमच अर्ज जर करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 23 रुपये 60 पैसे पेमेंट या ठिकाणी करावे लागेल. ओके या बटनावरती केल्यानंतर पेमेंटचा ऑप्शन तुमच्या समोर येईल. या ठिकाणी तुम्ही net banking, QR code, UPI द्वारे तुम्ही या ठिकाणी पेमेंट करू शकता. या ठिकाणी पेमेंट झाल्यानंतर तुमचा अर्ज या ठिकाणी यशस्वीरित्या या ठिकाणी नोंदवला जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण परत होम पेजवर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी घटक इतिहास पहा यावरती क्लिक करून आपण आपल्या अर्जाची स्थिती या ठिकाणी बघू शकतो. त्यानंतर या ठिकाणी घटक इतिहास पहा यावरती क्लिक केल्यानंतर लागू केलेले घटक यावरती क्लिक करा. तुम्ही केलेला अर्ज या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी दाखवण्यात येईल. त्याचा स्टेटस सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येईल. आता या ठिकाणी तुमची निवड झाल्यानंतर तुम्हाला कृषी ऑफिसमधून मेसेज येईल, तुम्हाला मोबाईलवरती कळवण्यात येईल आणि त्यानंतर तुम्ही कृषी ऑफिसला भेट देऊन पुढील प्रोसिजर तुम्ही या ठिकाणी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, 50% अनुदानावर इलेक्ट्रिक वॉटर पंप कसा ऑनलाईन नोंदणी कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेतलेली आहे. असेच नवनवीन माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.